नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. video हा तर जुनाच आहे, नवीन नाही आहे. तर काय होतं ना, किती जरी रेग्युलर video टाकायचं म्हटलं तरी काही ना काही अडचणी, प्रॉब्लेम येतातच समोर. जी गोष्ट आपण आवडीने इंटरेस्टनं करतो त्याच्यामध्ये अडथळे हे नक्की येणारच आणि तसंच होत आहे. मी असंच video बनवले आणि रेग्युलर टाकायचं म्हटलं की आता प्रॉब्लेम येत आहे स्टोरेजचा. गॅलरीमध्ये भरपूर video असल्यामुळे स्टोरेज फुल होत आहे आणि त्याच्यामुळे मला video save करता येत नाहीत. म्हणून हा जुना video मला डिलीट पण करायचा नव्हता, त्याच्यामुळे मी आता हा video अगोदर टाकते. मला वाटत असेल हा video जुना होऊन गेलेला आहे, मग डिलीट केले तर काय, पण खरं सांगू हा video नाही तर ह्या काही आपल्या आयुष्यभर सोबत राहणाऱ्या ह्या आठवणी आहेत, जुने जे काही होऊन गेलेले चांगले क्षण आहेत. कारण आम्ही नांदेडला होतो, मुंबईला पण आलो तेव्हापासून एकाही वेळेस शिवजयंतीच्या वेळेस किंवा जिजाऊ जयंतीच्या वेळेस सासूबाई नव्हत्या. योगायोगाने यावेळेस आल्यानंतर त्यांनी शिवजयंती होती आणि मला खूप छान वाटलं की त्यांनी असताना शिवजयंती त्यांच्यासोबत साजरी करायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यासमोर जास्त video घेऊ शकत नव्हते, कारण मला त्यांची थोडीशी भीती वाटते. त्याच्यामुळे मी थोडे थोडे करून उभे का होईना घेतलेले आहेत. प्रत्येक गोष्ट आपण आईला जशी शेअर करू शकतो ना, तसं सासूबाईंना करू शकत नाही, सांगू शकत नाही. आणि जरी सांगितलं ना, त्या गोष्टी आपण आई वडील म्हणून जेवढ्या 100% मुलांच्या गोष्टी आई वडिलांना पटतात, त्याचप्रमाणे आपल्या सासू सासऱ्यांना पटतील अशातली गोष्ट नाहीच आहे. पण खरं तर सांगू, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि त्या होत्या, मला खूप आनंद वाटला. तुम्ही म्हणत असाल की छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करायला काय विरोध आहे किंवा काय म्हणणार आहेत, त्याच्यातली गोष्ट नाही आहे. तर आपण जे video बनवतो, जे शेअर करतो किंवा आपण मोबाईलमध्ये जो काही वेळ घालतो ना, ते काही काही जुन्या माणसांना आवडत नाही किंवा तितकंसं त्यांना चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे तर या शिवजयंतीच्या वेळेस अभय तेवढा नव्हता, कारण तो क्लासला गेलेला होता. क्लासहून आल्यानंतर त्यांनी पण छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतलं आणि त्याच दिवशी रात्री सासूबाई गावी जाणार होत्या, कारण त्यांना येऊन 10-12 दिवस झालेलं होतं आणि आता बस झालं म्हटले, आता जाते मी. तर त्या दिवशीच त्यांची रात्री ट्रेन होती, त्याच्यामुळे त्या निघालेल्या आहेत. आणि हा भाचा आहे सोनू, तर तो नायर हॉस्पिटलमध्ये MBBS करत आहे, तर तो पण आलेला होता. खूप छान वाटतं असं सगळेजण आल्यानंतर. आणि घरामध्ये जर माणसं जास्त असतील तर खरोखरच खूप भरल्यासारखं वाटतं. खरं तर आपल्या घरामध्ये मोठे माणसं, आई वडील असतील तर घर खरोखरच खूप छान वाटतं, भरल्यासारखं वाटतं आणि कंप्लीट फॅमिली वाटते. पण ते जर आपल्याला पासून लांब राहत असतील ना, तर कुठेतरी आपलं मन तिकडे पण अडकतं किंवा त्यांच्याविषयी काळजी करतं, विचार करतं की ते आपल्याजवळ राहू शकत नाहीत किंवा आपण त्यांच्याजवळ राहू शकत नाहीत. त्याच्यामुळे ते काही दिवसासाठी जरी येऊन राहिले ना, तर खरंच खूप छान आणि समाधान देणारं वाटतं. तर तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार माझ्यापर्यंत कमेंट करून सांगू शकता, मी नक्कीच त्याचा विचार करेन. आणि चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.